नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण ज्वारी, काबुली हरभरा, केळी, गवार आणि आले बाजाराची माहिती घेणार आहोत. ज्वारीचं उत्पादन चांगलं झाल्याने दरावर दबाव असल्याचं दिसतंय. रब्बीच्या ज्वारीची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर दरावर दबाव वाढला होता. दर पातळी 200 ते 300 रुपयांनी कमी झाली होती. ज्वारीच्या दरावरील दबाव आजही कायम आहे. ज्वारीला सरासरी प्रति क्विंटल 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. ज्वारीची बाजारातील आवक सध्या कमी झाली आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये ज्वारीची आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. काबुली हरभऱ्याचे दर तेजीतच आहेत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी राहिलं तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दर मागील काही आठवड्यांपासून तेजीत आलेत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे काबुली हरभऱ्याचे भाव टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा 11,000 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. यापुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक कमी होत जाईल, मात्र काबुली हरभऱ्याला उठाव चांगला राहील. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात मागील काही दिवसांपासून केळीची आवक कमी झाली आहे. राज्यातील काही भागात केळी पिकाचंही पावसाने नुकसान झालं. दुसरीकडे केळीला उठावही मंदावलाय. त्यामुळे आवक कमी असूनही केळीचे भाव टिकून आहेत. सध्या केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत. पुढील काही आठवडे बाजारातील केळीची आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणी ही स्थिर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज केळी व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. गवारचे भाव मागील 2 आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारीची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान राहिलं नाहीये. त्याचा फटका पिकाला आधीपासूनच बसला होता. मे महिन्यातील पावसाने पिकाचं नुकसान वाढलं, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारीचे भाव बहुतांश बाजारात सरासरी 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलेत. गवारीची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आल्याच्या दरात मागील काही आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील आल्याची आवकही कमी झाली आहे, तर आल्याला उठाव चांगला आहे. नव्या लागवडीसाठीही आल्याची खरेदी सुरू आहे. त्यामुळे दरातही सुधारणा दिसून आली. आल्याला बाजारात सध्या 4,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. पुढेही सणांमुळे आल्याला चांगली मागणी राहील, त्यामुळे आल्याच्या दरात आणखी सुधारणा अपेक्षित आहे असं व्यापारी सांगतायत.